नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण सुरू केलेल्या सराव स्पेशल सिरीजमध्ये आजचा चौथा व्हिडिओ आहे. अगोदरचे या तीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही ते पाहिले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय देण्यात आलेले आहेत गोपाळकृष्ण गोखले, बाळशास्त्री जांभेकर, लोकमान्य टिळक, कृष्णशास्त्री चिपळूणकर. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, बाळशास्त्री जांभेकर. मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून बाळशास्त्री जांभेकर यांना ओळखले जाते. प्रश्न दुसरा आहे, महाराष्ट्रातील पवनचक्कीचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? पर्याय आहेत सातारा, पुणे, जालना आणि हिंगोली. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, सातारा. सातारा हा जिल्हा महाराष्ट्रातील पवनचक्कीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, ठाणे जिल्ह्यामध्ये गरम पाण्याचे झरे कोठे आहेत? पर्याय आहेत सालबर्डी, चांगदेव, वज्रेश्वर, राजापुरी. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये प्रश्नाचं उत्तर द्या. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, वज्रेश्वर. ठाणे जिल्ह्यामध्ये वज्रेश्वर या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सीताफळासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? पर्याय देण्यात आलेले आहेत दौलताबाद, जामखेड, संगमनेर, वैजापूर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, दौलताबाद. महाराष्ट्रातील दौलताबाद हे ठिकाण सीताफळासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे मिसाईल मॅन म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? पर्याय आहेत doctor A P J Abdul Kalam, Sardar Vallabhbhai Patel, doctor Rajendra Prasad, Mahatma Gandhi. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, doctor A P J Abdul Kalam. भारताचे मिसाईल मॅन म्हणून doctor A P J Abdul Kalam यांना ओळखले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? पर्याय आहेत शुक्र, नेपच्यून, बुध आणि मंगळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, शुक्र. सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह म्हणून शुक्र हा ग्रह ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे, मराठीतील पहिले साप्ताहिक कोणी सुरू केले? या ठिकाणी पर्याय देण्यात आलेले आहेत बाळशास्त्री जांभेकर, लोकमान्य टिळक, आचार्य अत्रे, विनोबा भावे.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक बाळशास्त्री जांभेकर. मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक हे बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? पर्याय एक सरदार पटेल, पर्याय दोन सी राजगोपालाचारी, पर्याय तीन लालकृष्ण अडवाणी, पर्याय चार सर्वपल्ली राधाकृष्णन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सरदार पटेल. सरदार पटेल हे भारताचे पहिले उपपंतप्रधान होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याच्या होत्या? पर्याय देण्यात आलेले आहेत बिहार, झारखंड, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन उत्तर प्रदेश. भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री या उत्तर प्रदेश राज्याच्या होत्या. त्याचबरोबर यानंतर पुढील प्रश्न आहे, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? पर्याय आहेत नारायण लोखंडे, श्रीपाद डांगे, नारायण जोशी, महात्मा फुले. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक नारायण लोखंडे. मुंबई कामगार संघाची स्थापना नारायण लोखंडे यांनी केली. पुढचा प्रश्न आहे, तापी नदीचा उगम हा कोठे होतो? पर्याय तपोवन, मुलताई, बागेश्वर, जानापाव. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक दोन मुलताई. तापी नदीचा उगम हा मुलताई या ठिकाणी होतो. प्रश्न क्रमांक बारा आहे, हिमालयाची सावली हे नाटक कोणाच्या जीवनावर आधारित आहे? पर्याय आहेत पंडित नेहरू, महर्षी कर्वे, संत तुकाराम, कर्मवीर पाटील. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन महर्षी कर्वे. हिमालयाची सावली हे नाटक महर्षी कर्वे यांच्या जीवनावर आधारित आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? पर्याय एक मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, पर्याय दोन राष्ट्रीय खेल पुरस्कार, पर्याय तीन द्रोणाचार्य खेल पुरस्कार आणि पर्याय चार भारतीय खेल पुरस्कार. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे नाव बदलून मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे ठेवण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात पशु व मत्स्य विद्यापीठ कोठे आहे? पर्याय आहेत नागपूर, नाशिक, पुणे, मुंबई.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक नागपूर. महाराष्ट्रात पशु व मत्स्य विद्यापीठ नागपूर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे, सामाजिक परिषदेची स्थापना कोणी केली? न्यायमूर्ती रानडे, ॲलन ह्यूम, वि दा सावरकर, ग वा जोशी. या पर्यायापैकी कोणता पर्याय योग्य आहे मित्रांनो? सामाजिक परिषदेची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक न्यायमूर्ती रानडे. म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, सालबर्डी हा गरम पाण्याचा झरा खालीलपैकी कोठे आहे? पर्याय एक ठाणे, पर्याय दोन अमरावती, पर्याय तीन जळगाव आणि पर्याय चार चंद्रपूर. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन अमरावती. सालबर्डी हा गरम पाण्याचा झरा अमरावती या ठिकाणी आहे. यानंतर प्रश्न क्रमांक अठरा आहे, मोनालिसा the last सपर या अजरामर चित्रकलाकृतीसाठी कोण प्रसिद्ध आहे? पर्याय आहेत Vasco da Gama, Leonardo da Vinci, Michelangelo, Raphael. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, या अगोदर सुद्धा खूप साऱ्या परीक्षांमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. मोनालिसा the last सपर या अजरामर चित्रकृतीसाठी कोण प्रसिद्ध आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन लिओनार्डो the Vinci. पर्याय क्रमांक दोन लिओनार्डो the Vinci हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. त्यानंतरचा प्रश्न आहे, नाच रे मोरा या कवितेचे लेखक कोण आहेत? पर्याय आहेत बा भ बोरकर, वि दा करंदीकर, ग दी माडगुळकर, त्र्य बा ठोंबरे. मित्रांनो, नाच रे मोरा ही कविता तुमच्यापैकी भरपूर जणांनी लहानपणी ऐकली असेल, परंतु या कवितेचे कवी कोण आहेत तुम्हाला माहिती आहे का? ज्यांना ज्यांना या प्रश्नाचं उत्तर येत आहे त्या सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये तुमचं उत्तर द्यायचं आहे आणि हा प्रश्न आपण तुमच्यासाठी ठेवूया. या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. हा प्रश्न आपण तुमच्यासाठी ठेवूया. या प्रश्नाचं उत्तर आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, हिमालय हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? पर्याय एक ठोकळा पर्वत, पर्याय दोन ज्वालामुखी पर्वत, पर्याय तीन अवशिष्ट पर्वत, पर्याय चार वली पर्वत. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार वली पर्वत. हिमालय हा वली प्र हिमालय हा वली प्रकारचा पर्वत आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्वतःभोवतीच कडे असणारा ग्रह कोणता? पर्याय आहेत शनी, बुध, शुक्र, गुरु.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक शनी. शनी या ग्रहाला स्वतःभोवती कडे आहेत, त्यामुळे प्रश्न क्रमांक वीस याचे उत्तर पर्याय क्रमांक एक शनी हे बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गोदावरी नदी ही किती जिल्ह्यांमधून वाहते? पर्याय आहेत बारा, चार, आठ आणि पंधरा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन आठ. गोदावरी नदी ही आठ जिल्ह्यांमधून वाहते. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल त्या सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असे हे प्रश्न आपण घेत आहोत. परीक्षा कोणतीही असो, सर्व प्रकारच्या परीक्षांमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात येतात, त्यामुळे प्रश्नांना दुर्लक्ष करू नका. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील मगरींसाठी प्रसिद्ध अभयारण्य कोणते आहे? पर्याय आहेत नायगाव अभयारण्य, मेळघाट अभयारण्य, ताडोबा अभयारण्य आणि कर्नाळा अभयारण्य. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन ताडोबा अभयारण्य. ताडोबा अभयारण्य हे महाराष्ट्रातील मगरींसाठी प्रसिद्ध अभयारण्य आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर असेल. त्यानंतरचा प्रश्न आहे, पृथ्वीवर एकूण किती खंड आहेत? पर्याय एक सात, पर्याय दोन सहा, पर्याय तीन तीन आणि पर्याय चार नऊ. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक सात. पृथ्वीवर एकूण सात खंड आहेत. मित्रांनो आपल्या आरंभ मित्रांनो आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तसेच आपल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, बावन्न दरवाजांचे शहर म्हणून कोणते शहर प्रसिद्ध आहे? पर्याय आहेत अहमदनगर, मुंबई, संभाजीनगर, अमरावती. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद. औरंगाबाद हे शहर बावन्न दरवाजांचे शहर म्हणून प्रसिद्ध आहे आणि औरंगाबाद या शहराचेच नवीन नाव संभाजीनगर असे आहे. पुढचा आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न म्हणजे रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहेत? पर्याय आहेत यशवंतराव चव्हाण, शंकरराव गव्हाणे, वि स पागे, वसंतदादा पाटील. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन वि स पागे. रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक वि स पागे हे आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला?